पैसे आहेत म्हणून. नाही आहेत आमच्याकडे पैसे. हा, नाही आहेत पैसे.
मग घेतली का चप्पल? काय घेतली चप्पल?
म्हणजे तुझं तोंड बघू वाटत नाही ना घरात असलं घाणेरडं, हा, म्हणून घेतली चप्पल. आता शेवटची आहे, परत स्वतः पैसे कमवायचे, स्वतःच्या पैशाची घ्यायची. आम्हाला मागायचं नाही भिकाऱ्या. माझा नवरा 700 रुपयाची, 500 रुपयाची चप्पल घालतोय आणि माझी पण 500ची चप्पल आहे.
होय. <laughs> काय पण उगीच.
मग कोणाचे पप्पांनी किती चप्पल?
तुझी 60 रुपये चप्पल आहे. तुझं आमचं समृद्धी समृद्धीन ते घरी आलते, तू काय म्हणली?
अरे 90 रुपयाची चप्पल आहे माझी.
60 रुपये चप्पल.
अरे रुपेश भाऊजी मला म्हणले, म्हणले वहिनी.
बरं तुझी 90 रुपये चप्पल आहे का तुझी मम्मी?
हा, 90चीच आहे, 90चीच.
90ची चप्पल आहे, 90ची चप्पल.
हो.
अरे 90 मध्ये आता मम्मी 2-3 वडापाव तरी येतात का?
अरे काय शिवम खोड, तुला ना तुला चौकात नेऊन दाखवते, 90ची चप्पल आहे ती. तेव्हा 100 मागत होता, मी म्हणलं 10 रुपये माघारी दे, म्हणून त्यांनी 10 माघारी दिले. रुपेश भाऊजी तर म्हणले वहिनी मी 60 रुपयालाच आणतो असली चप्पल. हा बोल, मला पण लाज वाटते स्कूलला ती चप्पल घालून जायची. मी आता आणणार आहे 200 रुपयाची नवीन. राम राम मंडळी, रामकृष्णारी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. आता काय बोलू शिवम, बोल ना तू, सुरुवात कर ना. शिवम आला आत्ताच हॉस्पिटलमधून, म्हणजे कुठे गेला होता? त्याचा जिथं जन्म झाला होता ना तिथं तो गेला होता. लाजायचं नाही, खोटं बोलायचं नाही, खोटं बोलायचं नाही. जिथून तुला मी आणला ना, मी आज पण तिथं गेल्यावर पाया पडते माहिती आहे का देवा, तिथल्या तिथं असं पाया पडते गेल्यावर पायरीच्या, कारण मी तिथं गेल्यावर मी पण वाचले आणि तू पण वाचला माहिती आहे. खरं सांगायचं तर हा तिथं असल्यामुळं वाचला, म्हणजे की फार क्रिटिकल कंडिशन होती आणि तसं बाळ चांगलं होतं, पण बाळाची
बाळा आत्ता पण चांगले,
बाळ चांगलं आहे
आत्ता पण चांगले बाळ.
हो, बाळ आत्ता पण चांगलं आहे असं बाळाला वाटतंय, पण बाळाच्या आईला असं वाटत नाही.
मग
याच्यावर काय आहे बाळाची प्रतिक्रिया? खरं सांगायचं म्हटलं ना, एक मिनटं आता ना आपण खरं तर शिवम दुसरा व्लॉग करणार होतो, पण आता तिसराच व्लॉग करू आपण. एक मिनिट, <laughs> एक मिनिट थांब ना.
गाढवाला गुळाची काठी.
आम्ही खरं तर दुसरा व्लॉग शूट करणार होतो, पण आमचा झालेला आहे पचका, तो आठवणी म्हणजे दुसराच निघाला. भाऊ दाखव ना तो, तोंड दाखव ना भाऊ. तर हा गेला होता ससूनला आणि शिवम ससूनमध्ये झाला बरं का. म्हणजे त्यावेळेला माझी कंडिशन अगदीच बेकार होती, निघाल का काय असं सगळ्यांना वाटत होतं. आमच्या पाहुण्याला जे वाटायला यायचे ना, ते एक आजी आहे माझ्या लक्षात ते, आता ती आजी काही सोशल मीडियावर नाही आहे, पण तिचे नातवंड परतुंड आहेत, ते लोक जर ऐकलं तर मग बोलतील ना की असं. पण ती आजी म्हटली होती बाहेर गेल्यावर, म्हटली पण ऐकायला येतं ना हो, ती म्हणली ही काही जगत नाही, जाईल आता.
<laughs> परत दुसरी एक म्हातारी म्हणत होती की आता त्या झाल्यात म्हाताऱ्या, मी पण उद्या म्हातारी होणार आहे. माझा शिवम झाला त्यावेळेला जरा त्या म्हणजे आता 17 वर्षाचा शिवम झाला, मग त्या तरण्या होत्या जरा, मी पण होईल 17 वर्षांनी म्हातारी. तर त्या एक म्हातारी तर अशी बोललेली, म्हटली एवढी क्रिटिकल कंडिशन आहे, काय लेकराची गरज आहे, पाडून टाका. पण मी पाडलं नाही. <laughs> आणि ना आज सांगायचं म्हणजे याचं सध्याला ग्रहमान फिरलेलं आहे बरं का. तुम्हाला खरं सांगू, आता ह्याला ह्या गोष्टी सांगायला आवडत नाही. तो म्हणतो घरामध्ये ब्लॉग घ्यायचा नाही. आता हे तेलकट दिसतंय त्याला हे असं आवडत नाही. अरे उद्या आपलं स्वतःचं घर झालं तरी हे भिंती तेलकट होणारच आहेत. हां, त्याच्यासाठी नियोजन जर केलं तर नाही होणार, पण ते बघूयात आपण नंतर. त्याला असं आवडत नाही. आता ठीक आहे, अजून नाही झालं आमच्याकडून, पण होईल, तू काळजी करू नकोस, असं मला त्याला सांगणं आहे. तर त्याचं ग्रहमान सध्याला फिरलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल बाई मोठेपणा सांगती, मग कदाचित माझ्या मोठ्या बहिणीच्या मुलासोबत गेल्यामुळं आणि फ्रेंड पण बऱ्यापैकी त्याचे आहे असतील, काय माहीत मला माहीत नाही, श्रीमंत असतील, तर त्याला ना हायस बाई जरा गोष्टी घ्यायची सवय लागली. आता आपण नॉर्मल मिडल क्लास बाबा लोक 500 600, मी तर 600च्या 500च्या आतल्याच सगळ्या माझ्या चपल्या आहेत. याची चप्पल कितीची आहे शिवम सांग रे?
सांग ना.
सांग ना, सांग ना. याची चप्पल 4,500 रुपयाची होती शिवानीच्या लग्नाच्या आधी. म्हणजे त्याचं चरित्र, त्याचं गणित किंवा त्याचं ते किती फिरलेलं आहे ना ते तुम्ही बघा. आता 1 मेला मोचीची चप्पल होती, I think ती 2100 रुपयाची होती का रे?
हं?
2100 का 2200ची होती ना, का त्यापेक्षा जास्तीची होती.
हं.
आता काय ह्याला सपोर्ट करणारे आहेत, म्हणजे माझी बहीण आहे 2 नंबरची, बहिणीच्या मुली ह्याला सपोर्ट करतात जास्त, म्हणून म्हणजे शिवानीने ह्याला खूप सपोर्ट केला. मग ती चप्पल होती, मला वाटत नाही 2100ची असेल, पण कदाचित शिवानीने सपोर्ट केला असेल, मला माहीत नाही. पण ती चप्पल तो गेला माझ्या मोठ्या बहिणीच्या मुलीच्या दिराचा साखरपुडा म्हणजे जागरण गोंधळ होता, म्हणजे खंडोबाच आमच्यावर रुसला असं आपण म्हणूयात. तर त्या जागरण गोंधळाला हा गेला आणि तिथं पण गावात ती चप्पल कुणीतरी नेली. 1 मेला ही गोष्ट झाली, 1 मेला जागरण गोंधळ. त्यानंतर ती चप्पल हरवल्याच्या नंतर म्हणला पप्पा मला चप्पल पाहिजे. मग मी म्हटलं, मी खूप किरकिर केली, म्हणलं नाही 500 रुपयाची चप्पल आण. मग त्यांनी नॉर्मल 500 रुपयाची चप्पल आणली, जी कुठली आहे रे, स्वागची चप्पल आहे.
हा.
मला तर नावं पण इतकी इंग्लिश घ्यायला येत नाही बरं का, 12वी शिकले. आम्हाला ती पॅरेगॉनच लवकर मिळाली नाही तर ह्याचं काही विषयच नाही. ठीक आहे, ती 500ची ती आणली. मी म्हटलं ठीक आहे, ह्याच्यात नादी लागेल. सारखा म्हणायचा मी लग्नात पण हीच चप्पल घालणार आहे, मी लग्नात पण हीच चप्पल घालणार आहे. किरकिर किरकिर घरामध्ये ते थोबाड तसलं मला बघूशी वाटत नाही, आंबट ध्यान. म्हणून मग मी म्हटलं की घेऊयात बाबा एकदाची घेऊन टाक ती चप्पल. मी माझ्या कष्टाचे म्हणजे एका ब्लाऊजची मी 250 रुपये वगैरे, नॉर्मल ब्लाऊज जर शिवला ना तर मी 250 रुपये शिलाई घेते.
बघा आता हे त्याला सांगितलेलं आवडत नाही. इथं तर माती खाताय ना सगळं. अरे कोण आमदार आहे रे इथं ह्याचं आहे, कोण ह्याचं आमदार आहे आणि कोण एवढा जागीरदार पडलाय. आता तो शब्द माझ्या लय पुढे येतो तोंडाला, पण मी बोलत नाही. तर ते मी त्याला साठवलेले पैसे चांगले 10-12 हजार रुपये म्हणजे मी माझ्या शिलाईच्या म्हणा कलेक्ट केले होते. तर मी त्याला 4,500 रुपये कॅश दिले आणि त्यांनी तो चप्पल घेऊन आला. मला वाटतं 21 मेला आणली ना शिवम चप्पल, 21 मेला तो चप्पल घेऊन आला. 22 मेला घातली, संध्याकाळी घातली, 23 मेला पण घातली, 24 मेला त्यांनी इथं ठेवली घरामध्ये. 25 मेला होता शिवानीचा जागरण गोंधळ आणि शिवानीच्या जागरण गोंधळ. आता मी म्हणते आपलं ग्रहमान एवढं फिरलेलं आहे, आपले नक्षत्र एवढं फिरलेले आहेत, मग आपण थोडी अकलीचा वापर करायचा ना. 1 मेला जागरण गोंधळात आपली चप्पल हरवली म्हणल्यावर मग ह्यानी ती चप्पल घालायला पाहिजे होती का? तिथं जागरण गोंधळ एवढं शिवानीचं घर इतकं सुंदर आहे, त्याच्याबद्दल मी तुम्हाला कधीतरी सांगेल. इतकं शिवानीचं घर म्हणजे आमच्या होल सगळ्या फॅमिलीमध्ये किंवा पाहुणे रावळे याच्यामध्ये पै पाहुण्यांमध्ये आमच्या शिवानीचं घर खूप सुंदर छान आणि सुख समृद्धीने भरलेलं आहे. तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला एखाद्या दिवशी दुसऱ्या व्हिडिओत सांगेल. पण तिथं त्यांनी त्या कपाटात ठेवलं, एवढं मोठे मोठे कपाट त्यांनी गेलेले, त्यात ठेवली नाही यांनी चप्पल. मी बिचारी माझी 400-450 रुपये चप्पल 10 वेळा उचलून ठेवायचे, 10 वेळा उचलून ठेवायचे. म्हणजे त्यांच्या शिवानीच्या घरी मी गेले होते ना पाठराखीण म्हणून, तर मी उचलून ठेवायचे हरवल म्हणून. पण ह्यानी तसं केलं नाही, कुणीतरी चप्पल ती घेऊन गेली. म्हणजे 1 मेला आणि ती तो सांगतो 21ची, पण ती नसेल, मोचीचा ब्रँड इतका स्वस्त नाहीच आहे. ती पण गेली. त्यानंतर 4,500ची ती पण गेली, ती पण चप्पल दुसऱ्या दिवशी गेली. चला ते चप्पल घालवली तर शिवानी खूप रडली येताना. म्हणजे तिचं मिस्टर पण बोलले की शिवम माझी चप्पल तू घालून जा म्हणून. पण आता त्यांची बी खूप कॉस्टली असेल, 8-9, 7-8-9 हजाराची त्यांची चप्पल असेल, पण जावायची चप्पल आपण कसं घेऊन यायची ना, म्हणून मला ते योग्य वाटलं नाही. ते खूप बोलले आणि त्यांचे भाऊ वगैरे इतके छान ना, त्यांच्याबद्दल शब्दच नाही आहेत सांगायला. त्यांचे भाऊ पण सगळे शोधू लागले, म्हणजे शिवमची चप्पल हरवलेली म्हणजे आमचे जावई बापूंचे भाऊ सगळे चप्पल शोधू लागले, पण ती चप्पल काही सापडली नाही. ते पाहुणे खूप वेळा बाहेर येऊपर्यंत म्हणते शिवम माझी घालून जा, शिवम माझी घालून जा, पण ते काही योग्य वाटलं नाही म्हणून आपण काही त्याची चप्पल आणली नाही. आणि खरं सांगायचं म्हटलं तर त्यांची चप्पल आणलेली शिवमला पण शिवमच्या बाप्पाला आवडलं नसतं, त्यामुळं आम्ही आणली नाही. मग मी ठरवलं होतं की याला एवढी भारी चप्पल घ्यायची नाही, पण परत ह्याला सपोर्ट केला. आता बहिणीनेच केला सपोर्ट, का बहिणीने केला का माझ्या बहिणीने केला का त्याच्या बहिणीने केला असं मला माहीत नाही, पण माझ्या 2 नंबरच्या बहिणीला असं वाटत होतं, म्हणजे आमच्या दोघींमध्ये मतभेद भरपूर आहेत, पण तिचा ह्याच्यावर जीव आहे. ती सारखं म्हणत होती की त्यांच्यात हरवली ना चप्पल, त्यांच्यात हरवली ना चप्पल, मग शिवानीला म्हणावं घेऊन दे, शिवानीला म्हणावं घेऊन दे. मग मला माहीत नाही, पण शिवानीने आणि शिवमच्या बाप्पांनी मिळून दोघांनी परत त्याला 4,500 रुपयाचीच चप्पल घेऊन दिली. आता ती चप्पल मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवेल. आता हा माझा मोठेपणा नाही आहे, मला प्रचंड चीड आहे कॉस्टली वस्तूची किंवा काय आपलं जे आई पण हां ठीक आहे, आहे ब्रँडवाल्या वस्तू महाग असतात, सगळं असतात आणि चांगल्या टिकतात पण, पण त्या तशा टिकवल्या पण पाहिजेत. फोन याला मी एवढा घेऊन दिला, याच्याकडून फोन पण तुटून गेला.
फुटत असतो ग फोन, तुटत नसतो.
तुटला फोन, हां फुटला फोन. म्हणजे आम्ही जेवायला गेलो हॉटेलमध्ये, जस्ट तो पडला आणि त्याचा डिस्प्ले गेला. मग हे म्हटले मी तुला डिस्प्ले लावून देणार नाही, 12वी होऊ दे मग आपण नंतर मोबाईल घेऊ. आता सध्याला तर काही घेतलेलं नाही आहे. मग आता सध्याला त्याच्याकडे फोन नाही आहे. आता दुसरा विषय, आजचा विषय सांगायचं म्हटलं तर ह्याला स्किनला ॲलर्जी आहे, पिंपल्स आता या वयात येतातच सगळ्यांना पिंपल्स, तर त्याला ते पिंपल्स आले आहेत आणि केसांमध्ये थोडंसं डॅन्ड्रफ आहे. मग ते डॅन्ड्रफ जास्त प्रमाणात झाला म्हणून मी इथल्या दवाखान्यामध्ये त्याला बऱ्याचशा घेऊन 2 वेळा दवाखान्यात घेऊन गेले. त्याची फाईल पण आहे, सुळे हॉस्पिटलला घेऊन गेले मी त्याला, पण त्याला तात्पुरता गुण होतोय. मग मी म्हटलं ससूनला जा. मग मी खूप बडबड केली, खूप बडबड केली, खूप बडबड केली. त्यावेळेला तो तयार झाला. मग सकाळी त्याच्या पप्पासोबत गेला आणि पप्पाने त्याला मामाकडे सोडलं आणि माझा भाऊ त्याला हॉस्पिटलमध्ये ससूनला घेऊन गेला. पण तो जात नव्हता ससूनला की मी जाणार नाही म्हणून ससूनला, पण त्याने ऐकलं ह्याचा मला आनंद होता की तो गेला. पण येताना तो रिक्षा करून आलाय प्रायव्हेट. ठीक आहे, आता जाऊ द्या, काय करायचं त्याला. तो म्हणतो की एवढे छान कपडे घालायचे, एवढी छान चप्पल घालायची आणि मग बसमध्ये काय गरीब लोक येत नाही, श्रीमंत लोकच येतात, येत नाहीत का श्रीमंत लोक? हा स्वतःला खूप श्रीमंत समजतो, जो आम्ही नाही येत असं लोकांना वाटतं.
अरे तू नाहीये, माझे पप्पा आहेत.
भिकाऱ्या, कशाचा पप्पा श्रीमंत आहे रे?
तू नाही, तू असं लय पैशांकडे बघते, असं नसतं बघायचं.
काय काय पैशांकडे बघितलं? अरे चिकाटीने इथपर्यंत आणलंय मी.
माझे पप्पा आहेत.
हा मी तेच म्हणते, चिकाटीने मी आणलंय इथपर्यंत.
तू नाही, तू नाही, किरवे नाही, देशमाने आहेत.
हा तो किरव्यांचं नाव घेऊ नको. आणि आज ससूनला तो गेला. माझा भाऊ, माझ्या भावाला बी इन्फेक्शन झाले त्याला पण, आणि ते म्हणून तो दोघं पण गेले दवाखान्यात. माझा भाऊ तर सारखाच जातो तिथल्या तिथे जवळ आहे म्हणून ते गेले दवाखान्यामध्ये. माझ्या भावाला याला डॉक्टरांनी चेक वगैरे केलं, सगळं झालं, त्याला लिस्ट लिहून दिली मोठी, हे पाहिजे ते पाहिजे, सगळे हॉस्पिटलमधलेच क्रीम गोळ्या वगैरे होत्या. दुर्दैव ह्याचं असं, तिथं पण ह्याचे नक्षत्र गरा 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 फिरले, ग्रह ग्रह याचे गरा गरा फिरले आणि ह्याची औषधं भेटलीच नाही. माझ्या भावाची सगळी औषधं भेटली आणि औषधं भेटलीच नाही. आणि मग आता तोंड घेऊन हा आता आला. आता एवढी मोठी लिस्ट आहे, 3 क्रीम आहेत, एक फेसवॉश आहे आणि अजून काय बाळा,
मेडिसिन.
अजून गोळ्या वगैरे आहेत ज्या तिथं भेटल्या नाहीत, ज्या आत्ता घ्यायच्या आहेत आम्हाला. म्हणजे म्हणजे मला तर कधी कधी वाटतं हा आम्हाला बुडवायचा आला. म्हणतात ना मुलगा आई वडिलांचं कर्ज उतरवायला येतो ह्यो आमच्या. बोल पुढं. जाऊ द्या, तसा गुणवान आहे, पण त्याच्याकडून ते काय म्हणतात, तो कर्म करायला जातो पण त्याच्याकडून कांड होतं, असं होतंय हो. आता मला त्याची माया येते, पण मग त्याच्या मी त्याला हो स्वतःहून बोलते जाऊ द्या, एकुलता एक आहे, पण त्याचे पप्पा मग त्याच्याशी बोलतच नाही. नाही की नाही शिवम? डायरेक्ट पप्पा त्याचे त्याच्यासोबत कट्टच करतात. मला पण वाईट वाटतं, पण आता काय करू मी तरी सांगा तुम्ही. नो पर्याय आणि नो औषध. मग हा पण असं करतो, कर्म करायला तो ह्याच्याकडून कांड होते. आता चांगला आहे तो, तरी तो देवधर्म वगैरे करतो. देवधर्म जर नाही केलं तर ह्याचं काय होईल ना.
परमेश्वरच जाणे. पण पैशाची किंमत तुला नाही आहे असं मला वाटते, बरोबर ना? नाही आहे. चला तर मग आता एवढाच व्हिडिओ आपण एवढंच बोलूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसं तुम्ही बघणाऱ्या लोकांपैकी कोण नाही कोण शेअर तर करणारच आहे, कारण
अहो, हे सगळं कॉन्टेंटसाठी आहे.
कॉन्टेंटसाठी नाही आहे हे सगळं
सगळं कॉन्टेंटसाठी आहे. तिच्या साड्या बघा, 20-20 हजार रुपये साड्या आहेत तिच्या.
काय कंटेंटसाठी? तुझी चप्पल पिशव्या दाखवू का चप्पलच्या?
पिशव्या जाऊ दे, साड्यांची साड्या दाखवू का मी?
साड्या माझ्या 20,000च्या साड्या आहेत. काय बोलतो शिवम तू, काय बोलतो शिवम तू, मी एवढ्या महागाच्या साड्या घालते.
अहो, फक्त कंटेंट आहे, तुम्ही समजा, मला समजून घ्या. मी उगाच बरं ठीक, अरे मला सांग ना, एखादा गरीब आहे, तो म्हणेल, त्याच्या पप्पाला म्हणला तो की घे 4000 चप्पल, परत म्हणला घे 4000ची, घे महागाचे कपडे, ते घेऊन देतील का? पैसे नाहीच आहे तर कसे घेऊन देतील? अहो, आहेत पैसे हिच्याकडे तिच्याकडे, हे फक्त कंटेंट आहे.
अरे कशाचे पैसे? मग आम्ही आमच्या घरात नसतो का राहायला गेलो?
घर पण राहिलंय ते फक्त परमिशन साठी, नाहीतर सगळं झालंय.
कुत्र्या.
हे फक्त कंटेंट आहे.
अरे तुला असं वाटतं रे शिवम, आमच्याकडे पैसे नाही आहेत, आमच्याकडे पैसे.
का घेतली चप्पल मग?
का?
दुसऱ्यांदा पण का घेतली?
अरे तुझं थोबड बघवत नाही ना घरामध्ये बंगार. हा, तुझं थोबड नाही ना बघवत मला घरामध्ये घाणेरडं. चला तर काय माहिती आहे तुम्हाला सांगू एक, तर शिवम ना गेला होता आज ससूनला आणि बड्या मुश्किलीने गेला बरं का ससूनला. पहिली चप्पल होती ही जे फॉन्टनीची जी हरवली ना ती, आणि आता ही MOCHI मोची म्हणून काहीतरी आहे बघा, .com वगैरे आहे असं. तो काय म्हणत होता माहिती आहे का, ही आहे असं ह्याची चप्पल MOCHI मोची, आणि ही माझी 90 रुपीजची. त्याचे फ्रेंड आले होते ना त्या दिवशी, मी बोलले की माझी 90 रुपीजची चप्पल आहे, म्हणजे 90लाच घेतली मी ती चप्पल, पण माझे दीर मला बोलले की वहिनी ही चप्पल 60 रुपयालाच भेटती. तर असा विषय झालेला आहे. आणि तो काय म्हणतो माहिती आहे का, भारी चप्पल घ्यायची म्हणजे मग ती टिकती ना, आणि मग ती सर्व्हिसिंगला पण तिथं जाती, मग सर्व्हिसिंगला गेल्यावर फ्री सर्व्हिसिंग भेटती, पण ती सर्व्हिसिंग करायला अशी 7-8-10 वर्ष वापरायला तर पाहिजे ना. तू पण 2-3 दिवसात तर त्याचा चोराडा करतोय.
करत नाही रे, होतोय.
मग तेच म्हणलं ना, हा कर्म करायला जातो पण ह्याच्याकडून कांड होते, पण आता परत ह्या कांडाला माफी नाही, चुकीला माफी नाही.